हळडून येथील त्रस्त झालेल्या नागरिकांच्या तक्रारीची आमदारानं ना दखल घेतली वीज खंडीत प्रकरणी त्यांनी वीजमंत्री ढवळीकर यांची भेट घेऊन परिस्थितीत सुधारणा आणण्याची मागणी केली होती सुदीन ढवळीकर पॉवर मिनिस्टर की आमचे कॉन्स्टिट्युअन्सी मेंटेनन्स काम कोतरी परत परत लाईट हो आणि लोक बेजार जातात कित्याक लाइट गेले म्हणून ते प्रॉब्लेम ना परत परत कंटिन्यूअस एक दिसा पाच पाटी गेले ज्यात आणि ओरांक ओरां दोन तीन ओरांक लाइट ना तो नॅचरली तो बेजार जाता काल लाईट गेली ती ना आयलना धरपासून मासले त्यांना लाईट आली ना आता ऐकला आय म्हणून अशकन लोकांनी सोसू जायना आणि तू चीन की ते फ्रिजीं आले जे जा प्रॉब्लम जाता आणि काम करू सुद्धा तुझ्या काम करू जायना देख हा हे सांगता आले त्यां की प्रॉब्लेम जाता म्हण लोक आणि आम रस्त्याचे आम्ही फोनले ते पासून रिस्टोर स्टाफ शॉर्टेज म्हण असा म्हणून आम आमक कळले आम्ही रिप्रेझेंटेशन दिलं सांगा ते स्टाफ शॉर्टेज म्हणून आणि गाडी पासू जय म्हणून थिंगा किती एक गाडी दोघ जणां गाडून बसोय करू ज काम सो वी नीड व्हेकल विथ मोर स्टाफ एन अदर व्हेकल आणि त्यांनी अश्युरंस दिला ते रोखडे एक एक्स्ट्रा गाडी विथ स्टाफ दे देक शुअर डेट देड वी ऑल्सो स्पोक अबाऊट अदर प्रॉब्लेम्स इन बास्तोरा गिरी फिडर आता परत परत फेल जाता And that was acknowledged also by the department I said shift that uh, out of Girifida into Basara Fida. If we moved to Basara fida, we will have less problems. So that is uh, this thing. And we have said also within uh, Gawar subdivision, Tenga station desta. things Tingson lagi jata oospas so glazakya. The staff high tension line from Nagoya, ayata. Tenga ponchis minute lagta. Yopak yopak. So when they are free, then they will come. when you station them, you will get them faster. So this is one yeah. running आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास म्हापसा नगरपालिकेनं म्हापसा दत्तवाडी येथील स्मशानभूमीच्या सार्वजनिक जागेवर होणाऱ्या अतिक्रमणाविरोधात काम बंद ठेवण्याचा आदेश जारी केला या संदर्भात त्यांनी बांधकाम कंत्राटदाराला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे या संबंधीचं सविस्तर वृत्त इन गोवानं दिलं होतं याची दखल घेऊन म्हापसा नगरपालिकेनं ही कारवाई केली त्या बांधकामागे बड्या राजकारण्याचा हात असल्याचा आरोप नागरिकांनी केला होता मात्र नगरपालिकेनं कातडी बचाव धोरण अवलंबत बांधकाम कंत्राटदाराला नोटीस बजावल्यानं ना नागरिक अचंबित झालेत आज पोल्या राज्य करणारे सरकार जे आहे जमीन खावपाचे प्रयत्न करतात आणि सांगतात ते राम आपण हाडले म्हणतात ते आणि हा रामनाम सत्य करता राम नाम सत्य करतात आणि खरी गोष्ट सत्य म्हणजे भारतीय जनता पार्टी सरकारान आज अख्ख्या गोयची जमीन अशी खालेल्या शेतां सोंपयली दोंगर सोंपयले आज मोसंडी सोंपयल्या अख्ख्या गोयचे लोक जे आसा न्हू तुमचे मोसंडीचे लक्ष दरात आणि आमकां जे सरकाराकडून अपेक्षा जी असली ती अपेक्षा फॉल ठरलेली आसा जर एक एम एल ए जर एक एम एल ए आपल्या पद्दतीन जर असो जर वागता तर खरंच खरोखरच करपाचे सोडून हो आपले स्वतःचे डिवलपमेंट कसो कर करता आणि तेजेर आयज प्रत्येक म्हापशेकारांक आयज कितले जणांना आयज आपले आज येवंक ना किद्याक लागून येऊ ना ते प्रत्येकाक खबर असतात पण प्रत्येक म्हापशेकारांक आज उलो करता तुम्ही जागे जायात तुम्ही जागे जायात म्हापशेची जमीन सगळी सोपलेली आता मोसंडीचेर पावलो फाल्यां सकाळी तुमच्या कंपाऊंडातली जमीन सुद्धा तुम्ही सांभाळून दवरा हांव मागता की हांगा आमचे भाव जे हांगा येयलेले म्हाका सपोर्ट करपाक आमकां सपोर्ट करपाक म्हापशां ते सगळे आमकां म्हापशेकारांक सपोर्ट करपाक येयले आहा तेंच्यांनी आपली काही म्हापशेकारांक लागून काही शब्द आमचे मोसंडी बद्दल म्हापशेच्या डेव्हलपमेंट बद्दल सांगपाचे ओ, जी, आई हा शंकर पोळजी आणि आज संजय बर्डेन सांगलेल्या प्रमाणे जो मोसंडेचो इशू आह किती व सारख सिरियस इशू सारको, सारको आमचे आम्ही जे आमची मडी हंगा जळवतात ती जागा मला जे इतले बेगीन हे मोसुंडेचे पवतले म्हणून खबर नाश् माझा विचार आलेला एक तीस चाळीस वर्सांनी येतले म्हणून खूप बेगीन पावले सारके म्हटल्या कितले आशेकोर हे सरकार ते तुम्ही पोपक शकता हे सरकार जमिनींच्या आशेचे क्या आज ज्या पद्धति कन्वर्जन रेपिडली जापा लगे ले। लैक लैक स्क्वेर मीटर कन्वर्ट कर लगे आतं बेगिन ये आता मुसुंडेन पावलेले आ प्रमोद सावंत सामूं सोता बाबा रे तू जो डेली प्रेस बैट दिता और लोक जो टार्गेट करता नो तुझे कैबिनेट जो मिनिस्टर्स आह नो तंर मास्स बाबा लक्ष दौर क्या आज ये मापशान क्या रे दे चल पे तांडव मुसुंडे सुधा सोड़ू सोदिना रे तुम्हें मुसुंडे सोड़ू सोदिना की रे देवांचे शपथी खाऊन आठ जण जान तुझ्या गेले तू तु त्यांना खरो जर कास्ताच असलो घस की देवाक फटले त्यांच्यानी किती रे त्यांना घेऊन तू सरकार चलयता आणि आता मुसुंडेंचे जागे खावपाक सोदता लज ही लज अक्षरशः लज ही सारखी किती आज मला एक सांग आज जर मुसुंडेची जागा तुम्हाला जर हडप जर मनात तुमच्या इच्छा झाली नी खला वचूक शकता तुम्ही झाडा ठेवू ना शेतं ठेवू ना दोंगर ठेवू ना बाई ठेवू ना झरी देऊ ना, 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 हो ना का देऊक ना आख्या तुम्ही काबार केला हा प्रमोद सावंत एकूण सांगू सोदता कापासता न्हू व मेटर सॉल्व करून या मापशेकरांक सांग हर आदाराचे नाव ए असा आणि आज असे जाऊ नका की आख्खे जे पॉलिटिशियन आहात जे एम एल आणि मिनिस्टर्स आहात जे गोय काबार करतात काय लोकांनी तुमच्या टीका इशू मॅटर सॉल्व कर आणि इश्यू महापशेकरांनी जर सुद्धा सोडला न शंकर पोळजी डेली घेतलो कविता म्हणून दाखवतो तुमक पहिली परवा असा किया हिंदू मेजॉरिटी गोयात असलेल्या कारण त्यांचे मत घेऊन हे मुखार सर आणि हिंदूचे प्रॉब्लेम जे असता पण त्यांना हे गायब असतं हा ओपन चॅलेंज मारूक सोदता चीफ मिनिस्टर प्रमोद सावंताक आम्ही डिफरंट डिफरंट एन जी ओचे रिप्रेझेंटेटिव असा सपोर्ट कर बर्डेन इशू घेतलेलो असा तुक खऱ्यांनी तर दिसता की हे विषय सिंपल हो, विषय सर खरं असा आणि व विषय ऍक्च्युली सॉर्ट आउट ह्या विषयान तुजो आमदार इनवॉल्व्ह ना ओपन क्लिअर करचे या चोवीस वरां भीत काय बांधताले कियाक बांधताले ख त्या जाग्यांनी पब्लिक स्प्लेसीनी किती तर काय जाय लोकांक उठपाक पब्लिकांव बसपक की जेन्ना मनशाक जळयतात त्यांना भयंकर ती गरमी जाता मागे आगेचे लॉट भार सतात हातूतल्यानं काय म्हणजे बारीक बारीक हे जाता प्रदूषण प्रदूषण जर म्हणजे हे जाता धोर सरता राग भा सरता आणि सगळे विचार करून त्यांना आमच्या जा जाण्टेल्यांनी किती काय म्हणल्या आसपास कायच ना ते पोळून काढून शिमतरी गेल्लो आणि मोसणी आज हे जे तुम्ही जे केलेले असा आय तर पैसे तू आमच्या मपशेचे डोंगर बरे बरे डोंगर तुझ्या बापान काबार केले आणि इतकं तू हारक असं दिसता इतको क्रूप मनीस तू आमचे मोसुंडेचे हमला करू पवला आणि मोसुंडी खाऊ सोदत आहे तू अरे मपशेकारांनी उठा जागे जायत हे जे झालं जे लक्ष घालात आय तर मोसंडी तो उजो कोण पालतो ह्या या आमका सगळ्यांक दिसून येता कित्याक आज जर साधारण मनीस कोणी किती करत जाल्यार रखडे ताज्या फाटल्यान लागता म्हणून आमदार अशी कृत्या करता व जर कोणी म्हणला तसे की ताका स्वताक लज दिसू जाय तो हांच्या डे पास जाता आणि अशी कृत्या करता की एक स्मशान भूमी हिंदू स्मशान भूमी हांव परत एकदा सांगू सोदता परत रिपीट करता की हिंदू स्मशानभूमी हा हे ह्याच्या खाती म्हणतात कारण जे स्वतःक आपण वडले हिंदुत्ववादी पक्षाचे म्हणतात आज गेले